दादांचा आणि संघटनेचा दुरान्वय संबंध नाही असं निवडणूक आयोगाच्या सुनावणीमध्ये त्या ठिकाणी मान्य आहे. माझ्यासारख्या 30 वर्ष जवळून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला ते कधी पटू शकत नाही. तुमच्यापैकी कोणाला पटते का? दादांनी जे काय काम केलं ते संघटनेसाठीच काम केलं. मला आठवते 1999 सालामध्ये भुजबळ साहेब ज्यावेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, पुण्याला ज्यावेळेला आपलं राज्यस्तरीय अधिवेशन झालं त्याला आम्ही सगळेजण बसलो होतो, कारण मी पण मंत्री झालो होतो. दादांनी सूचना केली सर्वांनाच, सगळेजण होतो, प्रफुल्लभाई तुम्ही पण होता, भुजबळ साहेब होते, RR Patil साहेब होते, दिलीपराव तुम्ही पण होता. आणि दादांनी सांगितलं की आता भुजबळ साहेबांचा राजीनामा झाल्यावर बबनराव पाचपुते अध्यक्ष होते. काय सांगतोय, संघटनेतली धुरा या राज्यामध्ये कशी कशी दिली गेली ते आपल्याला सांगू इच्छितो. बबनराव पाचपुतेंचा कालखंड संपला आणि RR आबांना त्यावेळेला महाराष्ट्राच्या लोकप्रियतेच्या शिखरावरती आबा होते ग्रामविकास मंत्री म्हणून. RR आबांना त्यावेळेला ग्रामविकास खातेही ठेवलं आणि प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष केलं. कुणी केलं? ते अजितदादांनी केलं. 2004 सालामध्ये ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं गेलो त्याला सर्वाधिक क्रमांक 1च्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या कालावधीमध्ये मिळाल्या. आबा मंत्री झाल्याच्या नंतर अरुणभाई गुजरातींच्याकडे नेतृत्व द्यावं अशी दादांची. अरुणभाईंचा टर्म संपल्याच्या नंतर पिचड साहेबांना प्रदेशाध्यक्ष करावं दादांची. पिचड साहेबांचा कालखंड संपल्याच्या नंतर भास्कर जाधव त्याला पक्षात होते, मंत्री होते, त्यांना अध्यक्ष करावं अशी दादांची सूचना. आणि 2014 सालाच्या नंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझा पराजय झाला फक्त 2200 मतांनी. आणि मी ज्यावेळेला राजीनामा देण्याची, मंत्रिपदाची राजीनामा देण्याची भावना व्यक्त केली त्याला प्रदेशाध्यक्ष तू हो असं सांगणारे सुद्धा अजित. त्यातला मधला एक किस्सा राहिला 2008मध्ये, ज्यावेळेला पिचड साहेबांची टर्म संपली त्याला मला अध्यक्ष करण्याचा प्रफुल्लभाई निर्णय झाला. 28 नोव्हेंबरला आपली चव्हाण प्रतिष्ठानमध्ये बैठक होणार होती आणि 26/11चा दुर्दैवी प्रसंग झाला आणि RR आबांचा राजीनामा झाल्याच्यानंतर आबा थेट तासगावला निघून गेले. दादा आणि मी बसलो. मी दादांना सांगितलं की आबांसारखा कार्यकुशल नेता असला पाहिजे. विनायकराव मेटे आज हयात नाही. दादांनी त्यांना हेलिकॉप्टर दिलं, विनायकराव मेटे गेले आणि आबांना मुंबईला आणलं आणि माझ्याऐवजी आदरणीय आबा त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष. मी काय तुम्हाला विस्ताराने सांगतोय, निवडणूक आयोगापुढे त्या ठिकाणी मागणी करत असताना अजितदादांनी संघटनेमध्ये काही काम केले नाही असं सांगणाऱ्यांना मला सांगायचं आज अजितदादांमुळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा राहिला, ते मला आज आवर्जून या ठिकाणी सांगायचं.